नमस्कार. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रामध्ये भाजपचा झालेला दारुण पराभव असेल, देवेंद्र फडणवीसांबद्दल महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात असलेला राग असेल, महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू असलेल्या मराठा ओबीसी आरक्षणाचा वाद असेल आणि भाजप पक्षश्रेष्ठींना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतही भाजपचा दारुण पराभव होईल महाराष्ट्रात याची असलेली भीती असेल, या संपूर्ण कारणांमुळे महाराष्ट्रामध्ये भाजपला कुठल्या तरी ओबीसी नेत्याच्या हाताला बळ द्यावं हा विचार करून भाजपनं पंकजा मुंडेंना विधान परिषद दिली. पण भाजपनं पंकजा मुंडेंना विधान परिषद दिली खरी, पण आता सध्या महाराष्ट्रामध्ये पंकजा मुंडे महाराष्ट्राला पहिल्या महिला मुख्यमंत्री म्हणून मिळतील का या विषयावर जोरदार चर्चा सुरू आहे. खरं तर या अगोदर दोन हजार चौदा साली पंकजा मुंडे मुख्यमंत्री होतील का ही चर्चा सुरू होती. त्यानंतर आता तब्बल दहा वर्षांनी परत एकदा महाराष्ट्रामध्ये ही चर्चा सुरू झाली आहे. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी तर असंही म्हणलंय, जर पंकजा मुंडे मुख्यमंत्री चेहरा भाजपनं दिला तर भाजपचे जुने दिवस परत यायला जास्त वेळ लागणार नाही. खरं तर महाराष्ट्रामध्ये मुंडे घराणा हा राजकारणाच्या नेहमी केंद्रस्थानी असतो. पंकजा मुंडेंना गोपीनाथ मुंडेंचा खूप मोठा राजकीय वारसा मिळाला तरी खरा, पण पंकजा मुंडेंची जी काही राजकीय वाटचाल आहे ती नेहमी चढ उताराचीच राहिली. स्वतःच्या भावाच्या विरोधात निवडणूक लढणं असेल, दोन हजार पंधरा साली झालेला चिक्की घोटाळा, ते आरोप, त्यानंतर मिळालेली क्लीन चिट असेल, नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत ज्या प्रकारे बीडची निवडणूक झाली, काटेकी टक्कर झाली आणि त्यामध्येही पंकजा मुंडेंना थोड्याफार मतांनी अपयशच हाती आलं आणि पंकजा मुंडेंचा पराभव झाला. आता आज प्रश्न महत्त्वाचा हा आहे की खरंच भारतीय जनता पार्टी पंकजा मुंडेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा बनवून विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाईल का? जर पंकजा मुंडेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा बनवलं तर त्याचा भारतीय जनता पार्टीला किती फायदा होईल, किती नुकसान होईल आणि पंकजा मुंडेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा बनवून खरंच जे काही ओबीसी मतदान आहे त्याच्यावर भाजपला स्वतःचा प्रभाव टाकता येईल का? हे सगळे प्रश्न जर तुमच्या मनात असतील तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे पुढचे पाच ते सात मिनिट माझ्यासोबत नक्की राहा. नमस्कार, मी Vaibhav Sangle आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. जर पहिल्यांदा या चॅनलवर आले असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, साईटला असलेली घंटा जरूर दाबा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलवर येईल. तर कुठल्याही प्रकारचा टाइमपास न करता सुरुवात करूयात आजच्या या व्हिडिओची. पंकजा मुंडे खरंच महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री बनतील का? जर त्यांना मुख्यमंत्री चेहरा म्हणून विधानसभेच्या निवडणुकीला भाजप सामोर गेलं तर भाजपला कुठल्या प्रामुख्याचे चार फायदे आणि चार नुकसान होतील त्यावरही बोलणार आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला पंकजा मुंडेंच्या राजकीय वाटचालीबद्दल किंवा जर्नीबद्दल थोडं जाणून घेऊयात. दोन हजार नऊ साली पंकजाताई आमदार झाल्या. दोन हजार चौदा साली पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे अशी लढत झाली. त्यामध्ये पंकजा मुंडेंचा जवळजवळ पंचवीस हजार मताधिक्यानं विजय झाला. त्यानंतर त्या ग्रामीण विकास मंत्री झाल्या, महिला व बालविकास मंत्री झाल्या. बीडच्या रेल्वेचा प्रश्न त्यांनी हाताळला. दोन हजार एकोणावीस साली धनंजय मुंडेंनी याच पंकजा मुंडेंचा तीस हजार मताधिक्यानं पराभव केला. खूप दिवसांनी दोघं बहीण भाऊ एकत्र आले आणि ही लोकसभेची निवडणूक लढली, पण त्यातही पंकजा मुंडेंच्या नशिबी अपयशच आलं. खरं तर मधल्या पाच वर्षात पंकजा मुंडेंचं खूप राजकीय खच्चीकरणही झालं. त्यामुळे मी सुरुवातीला सांगितलं की पंकजा मुंडेंचा राजकीय प्रवास हा नेहमी चढ उताराचाच राहिला. सध्या सगळ्यात पहिली गोष्ट की पंकजा मुंडेंना खरंच भाजप मुख्यमंत्री पदाचा उमेदवार बनवेल का, तर त्यामध्ये एक आणि सगळ्यात महत्त्वाची जी अडचण आहे जी भाजपला जाईल ती म्हणजे सध्या राजकारणामध्ये एक नवीन ट्रेंड सुरू झाला, एक पार्टी एक माणूस, म्हणजे वन पार्टी वन पर्सन. आता याचा अर्थ काय की प्रत्येक पक्षामध्ये असं होतंय की एकच माणूस त्या पक्षाला पूर्णपणे चालवतोय आणि त्याच्यानंतर कोण हा प्रश्न विचारला तर कुठेतरी आपण हपकून जातो. जसं देश पातळीवर नरेंद्र मोदींच्या नंतर कोण हा प्रश्न विचारला तर आपण हपकून जातो. महाराष्ट्रातही देवेंद्र फडणवीसांनी मागच्या दहा वर्षात स्वतःची ताकद एवढी मजबूत केली की देवेंद्र फडणवीसांनंतर कोण, मग देवेंद्र फडणवीस सोडून दुसरा कोणीतरी मुख्यमंत्री चेहरा बनू शकतो का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळं देवेंद्र फडणवीसांना डावलून भाजपची जी काही पक्षश्रेष्ठी ती पंकजा मुंडेंना चेहरा देईल का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि जर पंकजा मुंडेंचा चेहरा समोर घेऊन भाजप निवडणुकीला गेलंच तर त्याचे भाजपला कोणते चार प्रमुख फायदे होतील आणि कोणते चार नुकसान होतील हे आता मी तुम्हाला पुढच्या दोन तीन मिनिटात सांगणार आहे. जर भाजपनं पंकजा मुंडेंना मुख्यमंत्री चेहरा बनवलं तर त्याचा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा भाजपला फायदा असा होऊ शकतो की पंकजा मुंडे एक महिला मुख्यमंत्री आहेत आणि आतापर्यंत महाराष्ट्राला कधीच एक महिला मुख्यमंत्री मिळाली नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजना तीही महिलांसाठी आणि एक पंकजा मुंडे मुख्यमंत्री असं दोन्ही मिळून भाजप निवडणुकाला सामोरं जाऊ शकतं, तशा प्रकारचा प्रचार करू शकतं आणि महिलांचं जे काही मतदान आहे त्याच्यावर भाजप कुठंतरी स्वतःचा प्रभाव टाकू शकतं. त्यामुळे पहिली गोष्ट, एक महिला असल्यामुळं पंकजा मुंडेंचा हा फायदा भाजपला आणि महायुतीला होऊ शकतो. दुसरी गोष्ट, ओबीसी मतांवर पंकजा मुंडेंचा मोठा प्रभाव आहे. तुम्ही कितीही हो म्हणा कितीही नाही म्हणा, पण ओबीसी मतदार पंकजा मुंडेंचं ऐकतात ही राजकारणातली सगळ्यात मोठी वास्तविकता आहे. त्यामुळं सध्या मराठा ओबीसी वाद जो काही महाराष्ट्रात चाललाय, जे जशा प्रकारे लोकसभेच्या निवडणुकीत भाजपला अपयश आलं, कदाचित याच वादामुळे भाजपला अपयश आलं, त्यामुळे पंकजा मुंडेंना उमेदवार करून मरा ओबीसी समाजाला जवळ कसं करता येईल याचा विचार तर भारतीय जनता पार्टीनं केलायच, पण त्यांना जर मुख्यमंत्री पदाचा चेहरा बनवला तर जास्तीत जास्त ओबीसी मतदार यांना मिळेल अशी शक्यता महाराष्ट्रातल्या सध्याच्या वातावरणातून दिसते. तिसरी गोष्ट, पंकजा मुंडेंना विधान परिषदेवर आमदार केले, त्यामुळं पंकजाताई या निवडणुकीला स्वतः उभ्या राहणार नाहीत, त्यामुळे पंकजा मुंडे संपूर्ण महाराष्ट्रभर स्वतःचे दौरे करू शकतील आणि त्याचाही भारतीय जनता पार्टीला कुठेतरी फायदा होईल. पंकजा मुंडेंना एक लोकनेता म्हणून लोक त्यांच्याकडे बघतात, जेवढे जास्त त्या फिरतील त्याचा नक्कीच भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला फायदा होईल एवढं मात्र नक्की आहे. आणि चौथं महत्वाचं कारण, फडणवीसांच्या चेहऱ्यावर महाराष्ट्रात सध्या नाराजीचा सूर आहे. फडणवीसांचं नेतृत्व लोकांना नको नकोसं वाटतंय, त्यामुळे भारतीय जनता पार्टीनं कोणता नवीन फ्रेश चेहरा पंकजा मुंडेंच्या रूपात दिला तर कदाचित त्याचा नक्कीच भारतीय जनता पार्टीला येणाऱ्या निवडणुकीत फायदा होईल. तर हे ते चार कारण होते ज्यामुळे जर पंकजा मुंडेंना चेहरा बनवलं तर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला हे सगळे फायदे होतील. पण जेवढे फायदे होतील तेवढेच नुकसानही होणार आहेत, कारण पंकजा मुंडे एक अशा राज्यकर्ते आहेत ज्यांच्यावर जेवढे लोक प्रेम करतात तेवढेच लोक त्यांचा विरोधही करतात. त्यामुळे चार महत्वाचे नुकसान. पहिलं नुकसान जे संपूर्ण महाराष्ट्रालाच माहित आहे, जरांगे फॅक्टर आणि मराठा ओबीसी आरक्षण वाद. जर पंकजा मुंडे उमेदवार केल्या तर मराठा समाज कुठेतरी नाराज होईल, कारण ज्या प्रकारे पंकजा मुंडेंची लोकसभेची निवडणूक झाली त्यामुळं मराठा समाज पंकजा मुंडेंना साथ देईल का हा मोठा प्रश्न आहे. आणि पंकजा मुंडे मराठा समाजाची मनधरणी करू शकतील का, त्यामुळे हे एक पहिला फॅक्टर आहे जो कुठेतरी भारतीय जनता पार्टीला नुकसान देऊ शकतो. दुसरी गोष्ट, पंकजा मुंडेला मुख्यमंत्री बनवलं तर भाजपमध्ये एक प्रकारचा अंतर्गत वादही चालू होऊ शकतो, कारण सध्या भाजपचे जे काही प्रमुख नेते आहेत ते सगळे फडणवीसांच्या अत्यंत जवळचे आहेत, त्यामुळे तो अंतर्गत वाद कुठेतरी निवडणुकीतही प्रभाव टाकू शकतो आणि आपल्याच लोकांना पाडापाडीचं राजकारणही कुठेतरी होऊ शकतं. तिसरी गोष्ट, अगोदरच पंकजाताईंचा चेहरा पुढे केल्यानं शिंदे गट आणि अजित पवार गट कुठेतरी नाराज होऊ शकतो, कारण त्यांनाही मुख्यमंत्री होण्याच्या अपेक्षा आहेत, त्यामुळे याचाही भारतीय जनता पार्टीला नुकसान होऊ शकतं, कारण अगोदरच तीन पक्ष असल्यामुळे कोणाला तिकीट मिळेल, कोण कोणाला पाडेल, कोण कोणाचा प्रचार करेल, हे सगळे प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतील. आणि चौथा आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न, निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे ज्यांना ओबीसी नेते म्हटलं जातं त्या पंकजा मुंडे मराठा ओबीसी आरक्षणाच्या वादावर स्पष्टपणे बोलू शकणार नाहीत आणि जितक्या त्या स्पष्टपणे बोलणार नाहीत त्याचा नुकसानही भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीला होऊ शकतं. आता हे एक जनरल मुद्दे होते जे निवडणुकीमध्ये खूप महत्वाचे ठरणार आहेत.
खरंच पंकजा मुंडे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री बनू शकतील का? यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं जे काही मत असेल ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या कमेंट बॉक्समध्ये मन भरून बोला, हा एक प्लॅटफॉर्म आहे आपल्या सगळ्यांना बोलण्यासाठी. खरंच भारतीय जनता पार्टी पंकजा मुंडेंना उमेदवारी देईल का? पंकजा मुंडे जर उमेदवार असल्या तर मराठा समाज, ओबीसी समाज एकजुटीनं त्यांना मतदान करेल का? या सगळ्या प्रश्नांवर तुम्हाला जे काही वाटत असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. मी परत एकदा तेच सांगेल, चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वाचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी या चॅनलवर वारंवार टाकतच राहणार आहे. पुढच्या काही दिवसात मनोज जरांगे पाटील आणि राऊत साहेब यांच्यामधलं जे काही महाराष्ट्रामध्ये सध्या राजकारण चालू आहे यावर मी व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे तो जरी व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तो व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलवर येईल. आजच्यासाठी फक्त एवढंच. परत भेटूयात एका अशाच माहितीपूर्ण आणि महत्त्वाच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.